आरोपी रामघाटे नावाचा माणूस हा लबाड असून 420 चे धंदे करतो आणि त्याच्या या प्रकाराचा शिकार अजय घोडेस्वार हे झाले असून त्याने अजय घोडेस्वार यांच्या ऑनलाईन दुकानात आपल्या दोन मित्रासह येऊन आमिष दाखवली की मी माझ्या ओळखीचा फायदा घेत तुला सरकारी नोकरीवर लावून देतो असे सांगितले. अजय घोडेस्वार यांनी त्याचे म्हणणे ऐकून विचार केला की त्यांना जर सरकारी नोकरी मिळाली तर अत्याधिक सोयीस्कर होईल. अजय घोडेस्वार हे आमिषाला बळी पडून आरोपीला त्यांनी 4 लाख रुपये दिले. आरोपीने त्यानंतर सांगितले की तुझ्या ओळखीचे कोणी असेल तर त्यांना सुद्धा नोकरी लागेल आणि सांगितले की पैसे पाठव. अजय घोडेस्वार यांनी त्यांनी दिलेल्या दुसऱ्या व्यक्तीच्या बँक खात्यात पैसे वर्ग केले व अजय घोडेस्वार यांच्या ओळखीचे असलेले 2 सोलापूर येथील मित्राचे 5 लाख प्रत्येकी त्याला दिले. मात्र 6 महिने लोटून सुद्धा नोकरीचे कॉल न आल्याने विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. अजय घोडेस्वार यांनी पोलीस स्टेशन येथे तक्रार केली. त्याला सुद्धा 1 वर्ष लोटून गेला, मात्र कोणतीही कार्यवाही न झाल्याने नाईलाजाने त्यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली. अजय घोडेस्वार यांनी आरोप केला आहे की पोलीस प्रशासन आरोपी राम घाटेवर कार्यवाही करण्यास का तयार नाही? पोलीस प्रशासन सुद्धा आरोपीला वाचवित आहे. जर अजय घोडेस्वार यांना लवकरात लवकर न्याय न मिळाल्यास ते आंदोलन करतील व त्याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील असा इशारा अजय घोडेस्वार यांनी दिला आहे.
एक मिनिट थांबा. बोला.
पुलिस प्रशासन खुद आरोपी को के साथ है, उसका साथ देते हैं और जो आरोपी नहीं है उसका कोई साथ देता नहीं, ना पुलिस वाला देता ना कोई देता। एक को माँ का समझते और एक को मौसी का समझ के हकल देते। बोल बच्चे
इस केस में आपको क्या लग रहा है कि उन्होंने संगनमत किया है कि?
बिल्कुल इन्होंने पैसे खाया है, आरोपी की तरफ से पैसे खाए, दावा है मेरा करके बनवा बनवी के उत्तर दे रहे हैं मेरे को, तपास चालू है, तपास चालू है। पुलिस वाले खुद पैसे खा के दबेले उसके वाले रामघाटे.
Ashwin Shah, Vidarbha news, Pulgaon.